नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अंतर्गत नांदेड विभागांतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया याविषयीची सविस्तर अशी माहिती. तर यामध्ये जे आहे ITI उत्तीर्ण उमेदवार जे आहे यांना सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर जे आहे त्यांना ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करायचा आहे. यासाठी जे वयोमर्यादा आहे ती आहे 20 जून 2024 रोजी तुमचं वय कमीत कमी 15 वर्ष, जास्तीत जास्त 33 वर्ष असलं पाहिजे. जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर तुमच्यासाठी वयोमर्यादेमध्ये 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा काही जागा ज्या आहे आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहे. यामध्ये जे आहे ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे हा तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये मिळणार आहे. यासाठी कार्यालयाचं नाव त्यांनी दिलेलं आहे आस्थापना शाखा, विभागीय कार्यालय, राज्य परिवहन नांदेड. या ठिकाणी जे आहे तुम्हाला शनिवार, रविवार आणि सुट्टीचे दिवस वगळून सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेमध्ये तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात जे आहे ऑफलाईन अर्ज तुम्हाला मिळतील. यासाठी ऑफलाईन अर्ज करण्याची जी सुरुवात आहे ही 11 जून 2024 पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 जून 2024 दुपारी 3 वाजेपर्यंत राहणार आहे. यासाठी जे उमेदवार ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून अप्लाय करतील आणि त्यानंतर जे आहे ऑफलाईन स्वरूपात अर्ज सादर करतील अशाच उमेदवाराचा जो अर्ज आहे हा विचारात घेतला जाईल, अन्यथा इतर उमेदवारांचा जो आहे विचार केला जाणार नाही. आता यासाठी जो विहित नमुन्यातील जो अर्ज आहे त्याची किंमत त्यांनी ठरवून दिलेली आहे. यासाठी खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये, मागास प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. हे शुल्क तुम्हाला जे आहे रोख स्वरूपात म्हणजे कॅशमध्ये जे आहे डायरेक्टली त्यांना द्यायचं आहे. आणि जे उमेदवार मागासवर्गीय प्रवर्गातील असतील अशा उमेदवारांनी जातीच्या दाखल्याची जी झेरॉक्स प्रत आहे ती ऑफलाईन अर्ज स्वीकारताना त्यांना द्यायची आहे, जेणेकरून ते त्यांना जे आहे ओळखायला इझी जातं आणि जे आहे त्यांची जे फी आहे 295 रुपये घ्यायला त्याला सोपं जाईल. यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे की उमेदवार जो आहे हा नांदेड जिल्ह्यामध्ये ITI उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. जर तुम्ही इतर जिल्ह्यातून ITI केला असेल तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकत नाहीत. यामध्ये जे आहे उमेदवार जो आहे हा मागील 3 वर्षामध्ये ITI उत्तीर्ण झालेला असेल तर त्यांचा अर्ज जो आहे यामध्ये विचारात घेतला जाईल. परंतु 3 वर्षापेक्षा जर जास्त कालावधी झाला असेल समजा तुम्ही पासआउट होऊन, तर तुमचा अर्ज जो आहे विचारात घेतला जाणार नाही. यामध्ये तुमची जी निवड आहे ही तुमच्या ITIच्या गुणांच्या एकूण प्राप्त गुणांच्या टक्केवारीनुसार केली जाईल.
यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन कॉन्ट्रॅक्ट जो आहे हा नंतर साईन करावा लागेल. तसेच जे आहे मधातून तुम्हाला जे आहे अप्रेंटिस सोडता येणार नाही आणि जर समजा तुम्हाला काही कारणास्तव सोडा लागली तर त्याचा काही जो काही दंड वगैरे राहील तो तुम्हाला भरून द्यावा लागेल. आता यामध्ये जे आहे मित्रांनो, यामध्ये जागांची संख्या त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकलच्या 50 जागा आहे, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 4, पेंटरच्या 2, डिझेल मेकॅनिकच्या 28 आहे, शीट मेटल वर्करच्या 10, ऑटो इलेक्ट्रिशियन ज्यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेडचे उमेदवार पात्र राहतात त्याच्यासाठी 8 जागा आहे आणि वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकलच्या 2 रिक्त जागा आहे. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये या वॅकन्सीज दिलेल्या आहे. टोटल 104 रिक्त जागा आहे. यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये जो आहे तुमचा ITI complete असला पाहिजे. काही ट्रेडसाठी जे आहे स्टायपेंड 8050 आहे, काही ट्रेडसाठी 7700 रुपये इतकं स्टायपेंड त्यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं असेल तर जॉईन करू शकता. आपलं फेसबुक पेज आहे, इन्स्टा पेज आहे, तेथेसुद्धा तुम्ही आपल्याला लाईक किंवा फॉलो करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. यासाठीची ऑनलाईन अप्लायच्या ज्या लिंक्स आहेत ट्रेडनुसार मी डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्या लिंकवरती मिळून जातील. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.